Hi, welcome to my channel. Hi everyone, कसे आहात सगळे? मस्तच असाल. तर आज मी तुम्हाला माझ्याकडे जे मनी प्लांट आहे ना, ते बघा खाली किती पसरलेला आहे, तर तो किती ग्रो झालेला आहे. जी काही घाण सुकलेली फुलं पानं वगैरे आहेत, सॉरी फुलं नाही पानं वगैरे आहेत, तर ती काढून ते साफसफाई करणार आहे आणि मनी प्लांटबद्दल माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. जर का तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझं नोटिफिकेशन तुम्हाला प्रथम येईल आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला आता मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही बघा, आता मी जे काही पानं खराब झालेली आहेत, वाळलेली आहेत, पिवळी झालेली आहेत, ते मी सगळी काढून घेते. आणि जे माझं मनी प्लांट असं वरती वरती जायला पाहिजे होतं ते तिथल्या तिथंच पसरलेलं आहे. कारण वरती गेलं ना, जास्त वरती असं सोडलं ना, तर त्याचे पानं कसे पिवळे होतात ना. तर मग आता हे कांडी जर तुम्हाला दिसती का, जे जसं मी वरती वरती सोडत जाईल ना, तसं ते पानं गळून पडली त्याची आणि फक्त जो पुढचा शेंड्याचा भाग असतो ना, तोच फक्त ग्रो होत गेला आहे. पण खूप छान ग्रो झालेला आहे मनी प्लांट. तर तुम्हाला आता मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे कसा ग्रो झालेला आहे आणि कसं झालेलं आहे. तर आता तुम्ही बघा, मी सगळं पूर्ण अख्खं मनी प्लांट जे गुंडाळलेलं आहे ना खिडकीला, त्या ग्रिलला वगैरे भिंतीवरती जे लागलेलं आहे ते मी आता सगळं काढून घेते. आता तुम्ही बघू शकता की मनी प्लांट मी पूर्ण काढलेला आहे आणि हे बघा, अशी फक्त वरवरती अशी कांडी राहिलेली आहे आणि एकदम पुढे तो ग्रो झालेला आहे, म्हणजे त्याला पानं आलेले आहेत. तर मी आता हे सगळं कट करते, जे नको आहे ते कट करते आणि पुढचा जो भाग आहे ना तो कट करून मी पाण्यामध्ये लावून देते नाही आणि कुंडीमध्ये पण लावून देते, जेणेकरून ते पण फुटेल त्यातून, म्हणजे दुसऱ्या मनी प्लांट तयार होतील टाकून देण्यापेक्षा. हे बघा, तुम्ही आता हे बघू शकता मी कट करून झालेलं आहे आणि हा मनी प्लांट मी ठेवणार आहे हे आणि हे असं वरती सोडणार आहे. बघा, हा पूर्ण एवढी कांडी झालेली आहे आणि एकदम पुढे गेल्यावरती तो ग्रो झालेला आहे. ते मधली मधली पानं आहेत ना, ते गळून पडलेली आहेत. गळून तशी पिवळी आणि गळून का पडतात, तर आपण जास्त पाणी किंवा त्याला इथं मी जिथं आत्ता कुंडी ठेवलेली आहे ना, तर तिथं जास्त ऊन येतं दुपारचं थोडंसं, त्यामुळे पण होत असेल. आणि पाणी मी 3-4 दिवसांनी पाणी घालते, पण मी न घालता अजून असं घरातले कोणीतरी घातलं ना तर ते जळूनच जातं. म्हणजे काय होतं की मी पण घालते आणि ते पण घालतात, तर डबल डबल पाणी होतं झाडांना, त्यामुळे ते जास्त पाणी मनी प्लांटला लागत नाही. 3-4 दिवसांनी थोडासा एखादा ग्लास 2 ग्लास पाणी, म्हणजे जशी तुमची कुंडी छोटी मोठी त्यानुसार तुम्ही त्याला पाणी घालायचं आहे. आता तुम्ही बघू शकता मी हे पूर्ण वेल असं वरती सोडून परत रिटर्न तिथं खाली सोडलेलं आहे. म्हणजे पूर्ण मनी प्लांट असा जो पसरलेला होता ना तो मी आता सगळा पूर्ण वेगळा केलेला आहे. तर मनी प्लांटला घरात लावले जाणारे लोकप्रिय रोप मानले जाते, कारण त्यामुळे घरात सुख समृद्धी येते असं म्हणतात. मनी प्लांट घरात लावायचं चांगलं आहे की नाही, तर खरंच मनी प्लांट हे उत्तम इंडोर प्लांट्स आहे, कारण त्यांना जास्त सूर्यप्रकाशाची गरज लागत नाही आणि कमीत कमी प्रकाशातही ते वाढू शकतात आणि ते मातीत किंवा पाण्यातही चांगले वाढतात. आणि मनी प्लांट कोणत्या दिशेला लावायचं, तर मनी प्लांट आग्नेय दिशेला ठेवायचं, कारण मनी प्लांटची वाढसुद्धा लवकर होते आणि त्या दिशेला लावल्याने आपल्याला देवांचे आशीर्वादसुद्धा भेटतात. आणि मनी प्लांट घरासाठी आणि मनी प्लांट आपल्याला जर का खरेदी करायचा असेल तर तो शुक्रवारच्या दिवशी तो खरेदी करावा. हा दिवस तो शुभ मानला जातो घरात आणि आपल्या घरात शांती आणि संपत्ती येते मनी प्लांट लावल्याने. तर मी आता हे बघा, जे काही मनी प्लांट मी कट केले होते ना ते असे पाण्यामध्ये सुद्धा मी लावलेले आहेत, तर कारण पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही मनी प्लांट ग्रो करू शकता, म्हणजे हे आपण घरात ठेवू शकतो. आणि जे उरलेले आहेत ना ते मी मातीमध्ये कुंडीमध्ये लावलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.